भिवंडी परिसरातील वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक, ग्रामस्थ त्रस्त. मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास रस्ता, त्यासोबतच मुंबई नवी नाशिक महामार्गावरून मुंबई अहमदाबाद महामार्गाला जोडणाऱ्या मानकोली अंजूर फाटा चिंचोटी या रस्त्यावर सदैव वाहतूक कोंडी असते. तर अंजूर फाटा ते कशेळी या जुन्या ठाणा रोडवर सुद्धा गोदाम पट्ट्यात अभूतपूर्व अशी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिक, चाकरमानी, या रस्त्यावरून प्रवास करणारे विद्यार्थी, वाहन चालक हे सर्वच मेटाकुटीला आलेत. या परिसरातील रस्त्यांची निगा व दुरुस्ती करण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग, M M R D A प्रशासन यांची असताना बऱ्याच वेळा या यंत्रणांकडून एकमेकांकडे बोट दाखवून आपली जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला जातोय आणि यातच वाहतूक पोलीस हे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे येथील वाहतूक नियंत्रण करण्यात अपयशी ठरत आहेत. त्यामुळे साहजिकच सर्व यंत्रणांनी एकत्रित बसून या वाहतूक कोंडीवर कायमची उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
गेल्या अनेक वर्षांपासून इथे या रस्त्याला वाहतूक कोंडी होत आहे. इथे प्रचंड पर प्रमाणात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे इथे व्यापारी, इथले नोकरदार, इथे शाळेत जाणारे विद्यार्थी यांची अतिशय गैरसोय होत आहे. आम्ही या बाबतीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाशी संपर्क साधतो आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला अनेक वेळा पत्रव्यवहारसुद्धा केला, त्याचबरोबर मंत्रालयामध्ये सुद्धा पत्रव्यवहार केला, परंतु कुठूनही आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही आणि त्याचबरोबर इथले रस्ते अजूनही व्यवस्थितरित्या झाले नाहीत. त्याचबरोबर इथले जे रस्ते दोन हजार सातला झालेत, त्या दोन हजार सात नंतर इथे एक फूटसुद्धा नव्याने बांधकाम झालं नाही आणि त्यामुळे हे रस्ते खराब असल्यामुळे इथे वाहतूक कोंडी होते. आम्ही पोलीस प्रशासनाकडे गेल्यानंतर पोलीस प्रशासनाचं म्हणणं असं आहे की जर इथले रस्ते दुरुस्त झाले, सुव्यवस्थित झाले तर इथले ऐंशी टक्के वाहतूक कोंडी आम्ही कमी करणार, असं पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना, आता परदेशी साहेबांना मी कालच फोन केला होता, त्यांचं म्हणणं असं आहे की मी विधानभवनामध्ये आहे आणि इथल्या रस्त्यासंदर्भातच प्रस्ताव घेऊन आलो आहे. ते प्रस्ताव घेऊन गेलेत काल, मग तो प्रस्ताव मंजूर कधी होईल आणि इथलं कामं कधी होणार? त्यामुळे इथल्या सगळ्या यंत्रणा, M M R D A, police अधिकारी, प्रशासन एकमेकांवर ढकलतात आणि ह्या एकमेकांवर जे ढकलण्याचा त्यांचा जो प्रकार चालू आहे यामुळे इथल्या सर्वसामान्य नागरिकांची आणि व्यापाऱ्यांची अतिशय गैरसोय होत आहे. तरी माझी आपल्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय बा सार्वजनिक बांधकाम मंत्री ह्याच जिल्ह्यामध्ये राहतात, हाकेच्या अंतरावर राहतात, त्यांनीसुद्धा कधीतरी एकदा यावं आणि ह्या रस्त्याची पाहणी करावी आणि मग याच्यामधून काहीतरी मार्ग काढावा. त्याचबरोबर सर्व यंत्रणांची संयुक्तरित्या एक मीटिंग बोलवावी आणि त्यामधून योग्य तो मार्ग काढावा आणि इथल्या वाहतूक कोंडीपासून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा द्यावा अशी मी विनंती करतोय.
जय महाराष्ट्र.
वाहतूक कोंडी ही अशा प्रकारे म्हणजे जागतिक विक्रम झालेला आहे आता वाहतूक कोंडीचा आपल्या इथे भिवंडीमध्ये. आणि ही वाहतूक कोंडी ही ठरवून केल्यासारखी वाटतं. एम एम आर डीला विचारलं, एम एम आर डी सांगते मेट्रोकडे जा, मेट्रोला विचारलं सांगतात पी डब्ल्यू डीकडे, आणि पोलीस यंत्रणांना सांगितलं तर सांगतात तुम्ही आम्ही सर्व आमच्यापर्यंत कामं करतच असतो. पण हे गोडाऊन हस्तां गोडाऊन स्थलांतर करण्याचं हे मोठं राजकीय षडयंत्र आहे असं मला वाटतं. कारण किती कितीक वर्षे झाले गोडाऊनचा प्रश्न आहे, गोडाऊन लोकांचे आहेत. आज स्थानिक लोकांना भूमिपुत्रांचा पुत्रांना फक्त एक गोडाऊनच्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह होतोय. त्या आज संपूर्ण भिवंडी आजूबाजूचे जवळजवळ एक ते दीड लाख लोकं आज आपल्याकडे भिवंडी तालुक्यात कामाला येतात. मग त्यात माता भगिनी आहेत भरपूर. आज त्या माता भगिनींना समजा जर उद्या बसमध्ये बसल्यानंतर त्यांना एक तासात घरी जायचं असतो, त्यांना तीन तीन चार चार तास लागतात. जर चार चार तासामध्ये त्यांना कधी लघवीचा प्रॉब्लेम झाला, टॉयलेटचा प्रॉब्लेम, कुठे जाणार ते? पुरुष मंडळी आपण कुठे जाऊ शकतो? आणि काही मुलं चक्कर येऊन पडतात जर त्यांना लघवी आल्यानंतर ते त्यांना करायला व्यवस्थित नाही मिळाले तर. म्हणजे महिला वर्गाचे आता इतके हाल आहेत का विचारतच नाही. जर इथून गोडाऊन हस्तांतर झाले, बाजूला गेले गोडाऊन, तर इथल्या लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होईल. मग त्यांनी तो तो उदरनिर्वाह कशावरती करायचा आणि इथे येणाऱ्या कामगारांनी दुसऱ्याकडे कामाला कसं काय जायचं? त्याच्यामुळे हे संपूर्ण M M R D, P W D आणि मेट्रो आणि पोलीस प्रशासन या सर्वांनी एकत्र मिळून एक संयुक्त मिटिंग घ्यायला पाहिजे आणि प्रत्येक गावच्या सरपंचांना तिथे बोलवून तुमच्या काय समस्या आहेत त्या समस्या प्रत्येक सरपंचांनी तिथे सांगायला पाहिजे असं मला वाटतंय. जय महाराष्ट्र.
भिवंडी आणि ट्रॅफिक एक वेगळ्या प्रकारचे एक समीकरण झालेलं आहे. अगोदर आपली भिवंडी हे कापड उद्योगासाठी अख्ख्या जगामध्ये तिचं नाव होतं आणि आज ट्रॅफिकसाठी तिचं नाव होतं. म्हणजे कापडाची ओळख बनवून भिवंडी हे ट्रॅफिकचा मेन अड्डा झाला आहे अशी ओळख होते. सर्वांनी सांगितलं, आपण बघतो ही जी रस्त्यावर ट्रॅफिक होते हिचा प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतो. मग ते शाळकरी पोरं असतील, कोणी कामावर जाणारे असतील. मला थोडा एक वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर एक मुद्दा आणायचा होता. आपण बघत असाल हॉलीमेरी हायस्कूल ते पूर्णा या ठिकाणी दोन दोन तास हॉलीमेरी हायस्कूलजवळ गाड्या थांबवल्या जातात. का थांबवल्या जातात त्याचा कारण अजून स्पष्ट नाही आहे. राहणार ते पूर्णा हा महत्त्वाचा ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून महत्त्वाचा पट्टा आहे. म्हणजे जे ट्रान्सपोर्ट असतील, जे वेअरहाऊस असतील हे या पट्ट्यामध्ये आहेत. एक एक दीड दीड तास तिथे गाड्या थांबव थांबवल्या की आपोआप दुसऱ्या लाईनने रिक्षावाले असतील, कारण त्यांचा तो रोजगार आहे, त्यांना त्या पद्धतीने करावंच लागतं. पण मग स्थानिक तशा दुसऱ्या आउटसाईडने गाड्या टाकून रस्ता जाम होतो. आणि मग इथले जे कोणी भूमिपुत्र आहेत, ज्यांचे टेम्पो आहेत किंवा ट्रान्सपोर्ट आहेत, तुम्हाला सांगतो, मी ट्रान्सपोर्ट क्षेत्रातील व्यक्ती आहे. दिवसभरात एक एक तीन तीन वाजेपर्यंत एकाही प्रकारची बुकिंग आमच्याकडे येत नाही. म्हणजे या ट्रॅफिकचा या ट्रान्सपोर्ट आणि गोडाऊनवर एवढा परिणाम होतो. शाळेचे विद्यार्थी सांगतो तुम्हाला, हॉलीमेरीमध्ये जी शाळा सुटते काल्हेरपासून, आता आमच्या गावातले जे पोरं येतात त्यांना अगोदर काल्हेरला सोडून मग पुण्याला जावं लागतं. एवढी ट्रॅफिक होते की बाईक घेऊन जाऊन त्याला रानावर बाईकवर कलेक्ट करून मुलांना इकडे गावात घेऊन हे करतो. तर प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यावा, कारण मेन जर अंजूरफाटा आपला स्पॉट आहे जो मराठा पंजाबजवळ, इथं अगोदर मी आपल्या माध्यमातून अशी मागणी करतो की तिथं एखादी सिग्नल व्यवस्था होईल का? जर तिथं सिग्नल व्यवस्था झाली तर दीड दीड दोन दोन तास ज्या गाड्या थांबतात त्या गाड्या थांबणार नाहीत आणि आउटसाईडने गाड्या टाकून ट्रॅफिक होणार नाही, एवढी मी आपल्या माध्यमातून एक मागणी करतो.